प्रसंग सांगायचा आहे. संभाजीराजांच्या आयुष्यामध्ये जिजाऊंचं योगदान, शिवाजीराजांच्या आयुष्यामध्ये जिजाऊंचं योगदान आणि त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी तुम्ही समजून घ्या. आणि काही दिवसानंतर जिजाऊंच्या कानावरती निरोप आला, लखोजी जाधव आणि त्यांचे तीन मुलं, म्हणजे जिजाऊंचे वडील आणि त्यांचे तीन तरणेबाण भाऊ सुलतानाला भेटायला म्हणून वरती दरबारात गेले. नेहमीच्या सवयीप्रमाणे मुजरे झडले. सुलतानानं मुजरा स्वीकारला नाही. सुलतान दरबार सोडून निघून गेला. सगळा सगळं सभागृह अस्वस्थ. आणि अचानक ठरल्याप्रमाणे लपलेले मारेकरी बाहेर आले, सपासप वार झाले आणि लखोजी जाधव आणि त्यांची तीन तरुण पोरं रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. ही बातमी जेव्हा जिजाऊंच्या कानावरती गेली असेल की एकाच दिवशी कपटानं आपल्या वडिलांना आणि आपल्या भावांना मारलं गेलं, आपली आई आणि आपल्या तीन तरुण भावजया एकाच दिवशी त्यांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं, काय जिजाऊंच्या मनाची अवस्था झाली असेल मला सांगा. एखाद्या आईनं काय विचार केला असेल मला सांगा. एखादी आई म्हटली असती की शिवबा, ह्या सैतानांच्या नादी लागू नका, यांच्याबरोबर दोन हात करायच्या फंदात पडू नका, यांच्यासोबत जुळून घेऊ आणि शांततेत जगू. पण आऊसाहेब सांगतात, राजे खेळोजी राजे शहाजी राजांचे चुलत बंधू आहेत, खेळोजी राजांची पत्नी आंघोळीला गेली तर सुलतानांच्या सैन्यांनी उचललं आणि घेऊन गेले. सरदारांच्या घरात जन्माला आलेल्या स्त्रियांची ही परिस्थिती होती, सर्वसामान्य कुटुंबातल्या स्त्रियांची काय परिस्थिती? आणि ही परिस्थिती बदलावी याच्यासाठी शिवाजी राजांना आणि संभाजी राजांना प्रेरणा जर कोणी दिली असेल तर ती आऊसाहेबांनी दिली, जिजाऊ साहेबांनी दिली. मगाशी शरदराव भाषणात म्हटले की संभाजी राजांच्या एका हातात समशेर होती, एका हातात शस्त्र होतं, दुसऱ्या हातात शास्त्र होतं. एका हातात शस्त्र आणि एका हातात शास्त्र घेऊन संभाजीराजे समोर आले. आणि संभाजी राजांची आई संभाजीराजे दोन अडीच वर्षांची असताना गेली आणि त्यानंतर संभाजीराजांच्या जडणघडणीमध्ये महत्वाची भूमिका जर कोणी बिंबवली असेल तर ती साक्षात आऊसाहेबांनी, जिजाऊ साहेबांनी. संभाजी राजांनी शिकलं पाहिजे, वेगवेगळ्या भाषा त्यांना अवगत असल्या पाहिजे, त्यांना नीतिशास्त्र, न्यायशास्त्र कळलं पाहिजे, अर्थशास्त्र समजलं पाहिजे, न्यायदानाचं महत्व त्यांना समजलं पाहिजे. याच्यासाठी स्वतः जिजाऊ साहेब पुढाकार घेतात. संभाजी राजांना शिकवायला योग्य अशा शिक्षकांची नियुक्ती आऊसाहेब करतात. अहो, संस्कृत शिकलं पाहिजे, वेगवेगळ्या भाषा संभाजी राजांना आला पाहिजे, याचा पुढाकार घेतोय कोण? स्वतः आऊसाहेब. बरं, संभाजीराजे कोण आहेत? संभाजीराजे छत्रपतींचे चिरंजीव आहेत आणि छत्रपतींच्या पोरानं सुद्धा शिकलं पाहिजे हा आग्रह आजी धरते. आपल्या डोक्यात नाही शिकलं तर चालतंय, तुझ्या बापान लय कमवून ठेवलंय.
पोरं शिकली पाहिजेत, त्यांना वेगवेगळं ज्ञान असलं पाहिजे, काळ आणि वेळेनुसार त्यांनी बदललं पाहिजे. याच्यासाठी एक आजी पुढाकार घेते. संभाजी राजांना वेगवेगळ्या प्रकारच्या तेरा भाषा अवगत आहेत. संस्कृतमध्ये वयाच्या चौदाव्या वर्षी बुद्धभूषण लिहिलाय. एका राजाचा पोरगा हे सगळं करतो आणि आपल्याकडे थोडं असलं तर वाटतंय नाही शिकलं तर जमतंय, नाही केलं तर जमतंय, कुणाला मागायला जायचं नाही, कशाला शिकायचंय, सर्टिफिकेट आणून देतो तुला. लक्षात घ्या, आजच्या परिस्थितीमध्ये आम्हाला जर आमच्या पोरांना घडवायचं असेल, शिक्षण आणि ज्ञान सोडून दुसरा पर्याय नाही. जिजाऊंना आणि शिवाजी राजांना शेकडो वर्षापूर्वी कळलं की येणाऱ्या पिढीनं शिकलं पाहिजे, नवनवीन तंत्रज्ञान अवगत केलं पाहिजे, वेगवेगळ्या भाषा शिकल्या पाहिजेत, जगाकडे डोळे विस्फारून बघितलं पाहिजे. आम्हाला अजूनही शिक्षणाचं महत्व कळत नाही. आजही आम्हाला वाटतं पोरीनं नाही शिकलं तरी चालतंय, चांगली जागा आली दोन रुपये जास्त खर्च करू, बार उडून टाकू. शिक्षण सोडून दुसरा पर्याय नाही. ताई मला आज सांगा, भाजी आणायला जायचं तर नवऱ्याला शंभर रुपये मागावे लागतात. पोरगी जर तिच्या पायावर उभी राहिली, जगण्याचा कमालीचा आत्मविश्वास तिला येतो. आणि म्हणून संभाजी राजांच्या चरित्रातनं एक शिका, राजाचा पोरगा जर शिक्षण घेतो, आम्ही का घ्यायचं नाही हो?